आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.
बनेवाडीत भांडण सोडविण्यासाठी गेलेल्या नवरा बायकोला काठीने बेदम मारहाण. बनेवाडी तालुका कवठेमहांकाळ या गावात भांडण सोडविण्यासाठी गेले असताना नवरा बायकोला काठीने बेदम मारहाण करण्याची घटना घडलेली असून या प्रकरणी तेजस विठ्ठल जगताप याच्या विरोधात कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद अर्चना अनिल डुबुले, राहणार बनेवाडी, तालुका कवठेमहांकाळ यांनी पोलीस ठाण्यात दिली आहे. बनेवाडी या गावामध्ये तेजस विठ्ठल जगताप हा दारूच्या नशेत गजानन ज्ञानू जगताप याला मारहाण करीत असताना अनिल डुबुले हे भांडण सोडविण्यासाठी गेले असताना तेजस जगताप हा अनिल डुबुले यांना शिवीगाळ करू लागला. यावेळी भांडण सोडविण्यासाठी अर्चना डुबुले गेल्या असता तेजस जगताप याने त्या ठिकाणी पडलेली काठी घेऊन अर्चना यांच्या हातावर, पोटावर, मांडीवर तसेच अनिल डुबुले यांच्या मांडीवर काठीने बेदम मारहाण केली. यावेळी डुबुले यांची मुले भांडण सोडविण्यासाठी गेले असता मुलांना देखील तेजस जगताप यांनी दारूच्या नशेत शिवीगाळ करून दमदाटी केली आहे, अशी फिर्याद अर्चना अनिल डुबुले यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दिलेली आहे. सदरची घटना काल शनिवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.